म्हैशीपुत्रामुखे बोलविणे श्रुती, चालविणे भिंती बैसुनिया. ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यावर कृपा केली, तो सुद्धा वेद बोलू लागला. त्याचं मंदिर झालं आळे या ठिकाणी, आपण दर्शन घेतो. रेडा सजीव होता, परंतु निर्जीव असणारी भिंत, त्या भिंतीवर ज्ञानेश्वर महाराजांनी कृपा केली, ती भिंत सुद्धा चालू लागली. आळंदीला गेल्यानंतर आपण त्या भिंतीचं दर्शन घेतो. म्हणजे संत सर्वांवर कृपाच करत असतात. भगवान परमात्मा फक्त भक्तावर कृपा करतो, परंतु संत संतांच्या सानिध्यामध्ये जो कोणी येईल त्याच्यावर संत कृपा करत असतात. म्हणून संत श्रेष्ठ एकनाथ महाराज देखील सर्वांवर कृपाच करायचे. महान संत होते ते, शांती ब्रह्म होते. त्यांना शेवटपर्यंत कधीही राग आलाच नाही. ते मोठे अधिकारी संत होते. साक्षात भगवान परमात्मा त्यांच्या सेवेची अपेक्षा करत होता. भगवान परमात्म्याला सुद्धा वाटलं की नाथ महाराजांच्या घरी आपल्याला सेवा करायला मिळाली पाहिजे. म्हणून साक्षात भगवान परमात्मा श्रीकृष्ण त्यांनी मनुष्यदेह धारण केला, श्रीखंडाचा वेश धारण केला आणि नाथ महाराजांच्या घरी आले. नाथ महाराजांच्या घरी आल्यानंतर नाथांना सांगितलं की महाराज, तुमची कीर्ती ऐकून मी थेट द्वारकेवरून आलेलो आहे या ठिकाणी. नाथ महाराजांनी सांगितलं, का बाबा? तर त्या श्रीखंडेने सांगितलं की मला तुमच्या घरी सेवा करायची आहे, मला फक्त दोन टायमाचं जेवण दिलं तरी चालेल, मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. परंतु नाथ महाराजांनी सांगितलं, तू या ठिकाणी राहायचं असेल तर राहू शकतो, परंतु सेवा करावी अशी काही माझी इच्छा नाही. तू इथे राहा, दोन टायमाचे जेवण कर, कपडे वगैरे सगळं देऊ, काही अडचण नाही. परंतु श्रीखंडेने सांगितलं की नाही, मी माझ्या स्वकमाईचं खाणार, माझी विनंती आहे म्हणे की मला या ठिकाणी तुम्ही काम करण्याची संधी द्या, छोटं मोठं काम करत जाईल. त्यावेळेस नाथ महाराजांनी सांगितलं, ठीक आहे म्हणे, मी रोज सकाळी देवपूजा करत असतो, देवपूजेसाठी तू फुले आणून देत जा, चंदन उगाळून देत जा. त्यावेळेस श्रीखंड्याने सांगितलं, हो चालेल म्हणे. संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांच्या घरी साक्षात भगवान परमात्मा श्रीखंड्याच्या रूपामध्ये चंदन उगाळून द्यायचं काम करायचा, नाथ महाराजांना पूजेसाठी फुले आणून देण्याचे काम करायचे. एवढंच नाही तर कपडे धुण्याचं काम सुद्धा केलं आणि कावडीने पाणी वाहण्याचं काम सुद्धा भगवान परमात्म्याने एकनाथ महाराजांच्या घरी केलेलं आहे. कावडीने पाणी ज्या घरी
चक्र पाणी वाहे,
कावडीने ज्या घरी पाणी चक्र पाणी वाहे,
कावडीने पाणी चक्र पाणी वाहे,
कावडीने ज्या घरी पाणी चक्र पाणी वाहे.
आनंद
निळा वंदी त्याचे चरण. अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्याचे पाय. अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्याचे पाय.
अनन्य भावे भावे वंदितसे पाय.
आरती ओवाळू स्वामी एकनाथा.
आरती ओवाळू
स्वामी एकनाथा.
आरती ओवाळू स्वामी एकनाथा. आरती ओवाळू स्वामी एकनाथा.